पंच्याहत्तर गाड्यांनी आवक आहे. आवक आपल्याला कालपासून दोन दिवस झालं आवक हे आपल्याला थोडेफार कमी दिसत आहे. तर चांगली गोष्ट आहे, सर्व शेतकऱ्यांनी आपला कांदा टप्प्याटप्प्याने बाजारमध्ये आणा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्यात पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे येत्या आठवड्यामध्ये निर्यातीला सुरू होण्याची शक्यता, दाट शक्यता दिसत आहे. बांगलादेशला कांदा जाणार याची बातमी सर्वत्र पसरत आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा बाजारभाव लाईव्ह बा बाजारभाव बघत आहात. लवकरात लवकर सर्व शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. आजचा बाजारभाव काय जातोय, काय परिस्थिती आहे ते आपल्याला दाखवणार आहे. फक्त चार लोकांनी आपण सध्याला आलेलो आहोत. लवकर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर व्हिडिओशी जुळून या आणि आज बाजारभावामध्ये काय प्रभाव पडलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. काल सोलापूर मार्केटमध्ये पंच पासष्ट गाड्यांची आवक होती आणि हायेस्ट बाजारभाव तेवीस रुपयेपर्यंत गेला होता. आज पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे. काय बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ओके, जवळपास एकवीस रुपये आवाज येतोय मला गौस यांच्या लिलावाकडं.
बावीस बावीस हा हा नाही हा बावीस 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 एक पडा बावीस हा साडे बावीस कोण आहे शेतकरी?
विनोद बरोबर.
बावीसशे पन्नास दो समाधान बावीसशे पन्नास अण्णा.
शेतकरी मित्रांनो, गौस यांच्या लिलावामध्ये बावीसशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज मोठी आहे आणि गुलाबी कलरचा कांदा आहे, डबल पत्ती कांदा आहे. बावीसशे पन्नास रुपये असा साडे बावीस रुपये बाजारभाव गौस यांच्या लिलावामध्ये आपल्याला बघण्यात आलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकर व्हिडिओला लाईक करून घ्या. जे नवीन असतील ते यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. दोन हजार दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. पुढे बघूया, पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला बाजारभावाची परिस्थिती काय आहे कळेल. दोन मिनिटं थांबा, मी त्यांच्या पलीकडे जातोय. म्हणजे समोर गेलं तर समोर आपल्याला व्हिडिओ व्यवस्थित दिसेल. मगाशी मी त्यांच्या मागून होतो. तीनशे लोक आपण जुळलेले आहोत. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटते का बघा, आणि तीनशे लोकांपैकी अर्ध्या लोकांनी तरी लाईक करावा असं मला वाटतंय. अर्जुन नमस्कार, सर्वांना नमस्कार. पाऊस सध्याला नाही आहे पण ढगाळ वातावरण आहे.
पंद्रह सौ, सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ, अठारह सौ, अठारह सौ,
कटिंग करता है. सत्रह सौ दस करो.
सत्रह सौ पचास,
साडे सतराशे रुपये भाव चालू आहे.
सत्रह सौ पचास. कोणी शेतकरी? दोन हजार, दोन हजार, दोन हजार तीन वार, चौदा, चौदा,
ओके, सतराशे. ओके, फायनली दोन हजार गेलेला आहे तो कांदा.
चौदा, गांधी विजय चौदा,
विलास धन्यवाद. विलास लाईक करून घ्या.
सोलह वगैरे, सोलह, सोलह, सोलह,
व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे नवीन असतील ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सव्वा सोळा, पच्चीस जी,
महत्वाचा कांदा आहे, दोन हजारच्या जवळपास जाणार आहे हा पण कांदा, कारण मोठा आहे कांदा, साईज मोठा आहे भरपूर.
सव्वा सोळा, हा सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा. हा कोणा शेतकरी? हा सतरा सौ, सतरा सौ मुंबई शिके तीन वार.
नहीं आर रे
हा अठरा, एकवीस, दो हजार एकवीस, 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 साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, जान दे, साडे एकवीस, जेवण ना, साडे एकवीस, जान दे, साडे एकवीस.
रेट इन रा रेट इन
कोणा शेतकरी? साडे एकवीस, साडे एकवीस, संजीव भाभी नाही म्हणता, साडे एकवीस एच.
बाद में नहीं मिल निकलता है.
हा नऊ सौ मुर्गा, नऊ सौ, नऊ सौ, ये सव्वा नऊ, साडे नऊ,
फायनली तो कांदा साडे एकवीस रुपये गेलेला आहे.
एक हजार दस, एक हजार दस जिके. हा रोंडो तेरा, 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 रोंडो तेरा, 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 अच्छा माल, तेरा, हो करता है.
बोले मैं को उधर बोले करे तुम डाले सब क्या करे तुम.
बारह पचास, बारह पचास, बारह पचास, बारह पचास, बारह पचास, बारह पचास. कोण आहे शेतकरी? बारा पन्नास, बारा पन्नास टक्के.
शेतकरी मित्रांनो, आपण हायेस्ट बाजारभाव आतापर्यंत गौस यांच्या लिलावामध्ये दोन हजार दोनशे पन्नास रुपये असा बघितलेला आहे आणि दोन हजार रुपये सुद्धा बघितलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आज पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे. आपल्याला निर्यात होणार अशी माहिती मिळताच बाजारभावामध्ये थोडाफार काहीतरी बदल दिसून येत आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटतोय का, थोडीफार काहीतरी माहिती होत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. दोन हजार दोनशे पन्नास रुपये, बावीस पन्नास रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव अजून बघायचा आहे. चला आता पलीकडे जाऊया. तर शेतकरी मित्रांनो, काही जरा मला महत्त्वाच्या वाक्य बोलायच्या होत्या. मा मागील काही महिन्यापासून भारतीय कांदा आयातदारकांसाठी प्रतिबंध लाव प्रतिबंध लावला होता. बांगलादेश यांनी प्रतिबंध लावला होता, म्हणजे भारताकडून कांदा निर्यात परवानगी होती, पण बांगलादेश घेत नव्हता, आयात करून घेत नव्हता, त्यासाठी थांबले होते. आणि आता कांदा एक्सपोर्ट एक्सपोर्ट न होणे हा महाराष्ट्रासाठी मोठा फटका होता. मागच्या काही महिन्यापासून आपण वाट बघत होतो बांगलादेशला कांदा बाजारभाव हे कधी निर्यात होणार आहे.
पण आता बांगलादेश म्हणजे त्यांच्या देशातील स्टॉक केलेला कांदा हा संपत आलेला आहे. तिथल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये कांद्याचे दरसुद्धा अमाप वाढत आहेत. भरपूर पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये तिथला बाजारभाव झालेला आहे, तिथला सांगतोय मी बांगलादेशमधला. आणि आता कुठं जाऊन त्यांचा स्टॉक संपत आलेला आहे आणि तिथले कांदा बाजारभाव वाढत असल्यामुळे त्यांच्या तिथल्या मिरची लागत आहे मांडीला. तर अशी माहिती समोर येत आहे की बांगलादेश येथील स्थानिक आयातदार आणि व्यापाऱ्यांकडून भारतीय कांदा आयात करून घेण्याच्या हालचाली जोरावर सुरू झाल्या आहेत आणि लवकरच येत्या आठवड्यापासून भारतीय कांदा निर्यात होण्याच्या सुरुवातीला जोरदार काम चालू आहे. कांद्याच्या मागणी आलेला वेळ म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठी चांगली गोष्ट आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडाफार माहितीपूर्वक वाटतोय का मला कमेंट करा. मी आता सध्याला काही कमेंट वाचत नाही आहे, दोन मिनटं थांबा. मी स्क्रीनकडे बघत नाही आहे, कमेंटकडे बघत नाही आहे, त्याच्यामुळं दोन मिनटं थांबा.
दो हजार, दो हजार इसकी
ओके, परत दोन हजार रुपये गेलेला आहे. तुम्हाला आवाज आला असेलच.
हाँ, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह,
व्यापारी फायदा होणार. भरत दोन मिनटं.
सोलह, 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 सोलह.
सचिन जातोय, मी तिकडे जातोय. दोन मिनटं थांबा, मी पलीकडे जातोय. तिकडे जाता जाता कदमांना किंवा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. जातोय मी, दोन मिनटं थांबा. सुरुवातीला आज विशेष म्हणजे आज सोलापूर मार्केटमधला जो लिलाव आहे तो एक पंधरा ते वीस मिनटं पंधरा मिनटं उशिरा झाला होता. लिलावाला सुरुवात झालेली, आता सुरुवात झालेली आहे, म्हणजे पंधरा मिनटं लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. बघूया काय काय बाजारभाव जातोय. दोन मिनटं थांबा, दोन मिनटं जातोय मी. इकडे बघू कोणाचा चालू आहे.
दीडशे लोकांनी लाईक केलेला आहे. एक हजार पाचशे रुपये, दीड हजार रुपये, पंधराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. या वक्कलमध्ये कांदे लहान मोठे पडलेले आहेत आणि काही कांदे काजळे आलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल, बघू शकता तुम्ही, लहान मोठे कांदे आहेत, पण कांद्याचा कलर मात्र एक नंबर आहे आणि कांदा काळा आहे. दीड हजार रुपये असा कांदा गेलेला आहे हा. हा बघू शकता तुम्ही, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव हे बघत आहात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला हायेस्ट बाजारभाव कुठेपर्यंत जाणार आहे ते कळणार आहे. पण आतापर्यंत बावीसशे पन्नास रुपयेपर्यंत गौस यांच्या लिलावामध्ये आपण बाजारभाव बघितला होता. तर या कांद्याला दीड हजार रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे, कारण या कांद्यामध्ये काजळी आलेले कांदे लहान मोठी साईज आहे आणि काही कांदे डागेले आहेत. बघू शकता तुम्ही. एकशे पन्नास लाईक झालेले आहेत, दोनशे लाईक करून घ्या अशी विनंती करतो. सर्व शेतकऱ्यांना रिक्वेस्ट आहे, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक नंबर किती आहे? अक्षय यांचा कमेंट आहे, एक नंबर बाजारभाव काय गेला, बरोबर. क्वचित हे साडेबावीस रुपयेपर्यंत गेलेलं आहे मगाशी सुरुवातीला. ज्यांनी बघितलेला नाही या व्हिडिओला जरा मागे घेऊन बघू शकता. सागळे लहू आज पंच्याहत्तर गाड्यांची आवक आहे, कालच्यापेक्षा दहा गाड्यांनी आज आवक जास्त आहे. सचिन बरोबर आहे, बावीसशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे, पण तो क्वचित असते तरी पण गेलेला आहे ना. काय का असे ना, क्वचित तर असू दे काय तर असू दे, पण आपल्याला मार्केट दिसलेलं आहे, बावीसशे पन्नास रुपये दिसलेला आहे. काल तेवीस रुपयेपर्यंत दिसला होता, बरोबर. आता पुढे जरा अ, चांगला क्वालिटीचा कांदा दिसतोय आपल्याला, म्हणजे फ्रेश माल आहे. आता जो कांदा लिलाव चालू आहे तो गोल्टा कांदा चालू आहे, साडेआठशे रुपये भाव पोहोचलेला आहे. पिशवी फोडायला लावलेले आहेत, लिलाव चालू आहे. साडेनऊशे रुपये भाव पोहोचलेला आहे. गोल्टा कांदा आहे, साईज लहान आहे, हातामध्ये तुम्ही बघू शकता. एक हजार पंचवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. साईजने लहान होता तो कांदा. तो कांदा दाखवायचा आहे का सांगा, मी दाखवतो तो कांदा हातामध्ये घेऊन. एक हजार पंचवीस रुपये गेलेला आहे. तुकाराम, पाऊस नाहीये सध्याला, पण आभाळ आहे, आभाळ दिसून येत आहे, आभाळ ढगाळ वातावरण आहे सोलापूरमध्ये. गणेश यांचा कमेंट आहे, निर्यात कधी चालू होईल? तर गणेश, आठवडाभरात निर्यात होण्याची दाट शक्यता आहे. बांगलादेश येथून आयात करून घेण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत.
गणेश नमस्कार. ठीक आहे, दोन मिनिटं थांबा, आता दुसऱ्या लिलावाकडे जाणार आहोत आपण. कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. सोळाशे रुपये बाजारभाव चालू आहे. ओके, साडे सोळाशे रुपये फायनल तो कांदा गेलेला आहे. तशीच कांद्याची साईज पुढची पण आहे, साडे सोळाशे रुपये त्याच्या बाजूला गेलेला आहे. आणि हा कांदा जरा कलर कमी आहे. कल्पेशकर हायेस्ट बावीसशे पन्नास गेलेला आहे. साडे पंधरा सोळाशे रुपये चालू आहे. आवाज येत नसेल तुम्हाला, पण सोळाशे रुपये चालू आहे. ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. प्रवेश पटेल यांची कमेंट आहे की बांगलादेशला निर्यात होणारा कांदा आहे, ही माहिती खोटी तर नाही आहे. माझ्या एकाकडनंच ही माहिती भेटत नाहीये, भरपूर न्यूज चॅनलमध्ये आणि तिकडचं परिपत्रक पण आलेला होता. पटेल, तुम्ही परत एकदा व्हिडिओ बघू शकता जाऊन. हा कांदा बघू शकता तुम्ही, भिजलेला कांदा आहे, सातशे रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. एकशे नव्वद जणांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे सव्वा दोनशे लाईक करून घ्या, क्रॉस करून घ्या. आजचा बावीसशे पन्नास रुपयापर्यंत आहे, हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. एक नंबर बाजारभाव तोच कालच्यासारखा आहे, अठरा साडे अठरा एकोणीस पाशी. पण आपल्याला बघायचं आहे अजून हायेस्ट कुठेपर्यंत जातोय बाजार. इकडे संजय पाटील यांचा लिलाव चालू आहे, बघूया.
और एक हजार ग्यारह बारह तेरह तेरह सौ तेरह सौ तेरह सौ सवा तेरह साढ़े तेरह पौने चौदह साढ़े तेरह साडे तेरा, साडे तेरा झाले का? साडे तेराशे रुपये, साडे साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेरा,
संपत एका आठवड्याभरात बातमी येईल.
तेराशे साठ, सत्तर, तेराशे सत्तर,
वैभव एका आठवड्यामध्ये चालू होणार आहे. आता अ, निर्यात होणार आहे भारताकडून.
तेराशे सत्तर इकडे. अरे दोन सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ रुपये, साडे
बघू शकता तुम्ही, गोल्टा मिक्स कांदा आहे, बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास.
बाळासाहेब बरोबर आहे, त्यांनी बातमी दिलेली नाही आहे, पण अ, आपण फास्ट आहे त्यांच्यापेक्षा, ते लवकर अशा बातम्या देत नाहीत. चौदाशे रुपये भाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. डॉलर कांदा आहे, साईज मोठा आहे आणि कलर पण आहे.
सव्वा साडे चौदाशे पंच्याहत्तर, पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा
सव्वा पंधरा, सव्वा पंधरा,
साडे पंधरा, साडे पंधराशे रुपये, साडे पंधरा, साडे पंधरा होलमाळी, पावणे सोळा, पावणे सोळाशे रुपये, पावणे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे, साडे सोळा, सतराशे रुपये.
सतराशे रुपये फायनल गेलेला आहे तो कांदा, एक हजार सातशे रुपये. पुढं याच्यापेक्षा मोठी साईज दिसून येत आहे, तिकडचा बाजारभाव बघूया काय जातोय. मोठे कांदे आहेत पुढे पण. आणि तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. आज पंच्याहत्तर गाड्यांनी आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आपण सुरुवातीला बाजारभाव दोन हजार आणि बावीसशे पन्नास रुपये असे दोन्ही वक्कल बघितलेले आहेत. केशव, बांगलादेशला कांदा अजून सुरू झालेला नाही आहे, पण आठवडाभरातच लवकरच बातमी सुरू होईल. आठवड्यामध्येच कांदा निर्यातीची बातमी आपल्या समोर येईलच.
चौदाशे रुपये.
अडीचशे लाईक घेऊन चला लवकर. आपल्याला बाजारभावामध्ये थोडाफार बदल दिसून येत आहे.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. ओ एटी.
अमोल अजून सुरू झालेलं नाहीये, पण आठवड्यामध्येच लवकर सुरू होण्याची शक्यता आहे निर्यात.
ओ या जल्दी. ओ अफजल सेठ.
सचिन, सध्याला पाऊस नाहीये, पण सोलापूरमध्ये ढगाळ आभाळ आहे, वातावरण आहे पावसाची, पण आता पाऊस चालू नाहीये. विनायक बरोबर आहे, चौदा ते चौदा ते अठरा रुपयेपर्यंत आहे सरासरी. एक नंबर हा साडे अठरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, वीस पर्यंत आहे.
चौदाशे रुपये. ओ राजेश.
बाबा रामराम. कांदा विषयी तुम्ही एकदम बाळासाहेब धन्यवाद. बाळासाहेब यांचा कमेंट आहे, कांदाविषयक तुम्ही एकदम छान माहिती देतात सर, त्याबद्दल मी शिर्डीकर तुमचे आभार व्यक्त करत आहे. असेच प्रेम राहू द्या. बाळासाहेब पडवळ, नक्कीच तुम्हाला पण धन्यवाद. लालसो यांचा कमेंट आहे, एक नंबर अचूक माहिती देतात, त्याबद्दल शेतकरी संघटना तुमचे खूप आभार आहे. धन्यवाद लालसो. आता पुढचा जो कांदा आहे साईजनी मोठा आहे.
माले हा माले माले सोळा माले. ओ शाहीर सेठ. सोळाशे रुपये, सोळाशे रुपये. राजेश, ओ राजेश, ओ राजेश, ओ राजेश, ओ डब्ल्यू बी.
आता हा जो कांदा आहे तो कलर कांदा आहे, गुलाबी कांदा आहे, साईजनी पण मोठा आहे. बघूया काय जातोय.
सोळाशे रुपये. हो बागाई दाखवा. हाय हाय हाय. ओ राजेश, ओ राजेश.
अमोल धन्यवाद. अमोल यांचा कमेंट आहे, कांद्याची बातमी तुम्ही खूप म-, सविस्तर सांगता, त्याबद्दल धन्यवाद म्हणतात. अमोल तुम्हाला पण धन्यवाद. माझं पण एक रिक्वेस्ट आहे, इतर शेतकऱ्यांपर्यंत आपला हा चॅनल पाठवा किंवा हा व्हिडिओ पाठवा, की कारण इतर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि बाजारभावामधील काय माहिती ते त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की तुमच्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपमध्ये एखादा माझा व्हिडिओ पाठवा.
साडे सोळा, साडे सोळा.
साडे सोळाशे रुपये भाव चालू आहे, बघू शकता तुम्ही.
सतराशे देऊ का? येऊ दे का टुले? सतरा सतरा चला का?
ओके, सतराशे रुपये फायनल असा तो कांदा गेलेला आहे. आता दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे, दुसरा लिलाव चालू होणार आहे.
बारा, साडेबारा, तेरा, तेरा, साडे तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा, चौदा,
ओके, काही कमेंट आलेले आहेत, आपण ते कमेंट पण वाचायचं आहे. आता मी कमेंट वाचतो. <clears throat> आज हायेस्ट काय मार्केट आहे? नामदेव यांचा कमेंट आहे, आज हायेस्ट मार्केट काय गेलेलं आहे? तर नामदेव, सुरुवातीला तुम्ही बघितला असाल किंवा ज्यांनी बघितलेलं नाही आहे त्यांनी सुरुवातीचा व्हिडिओ बघू शकता जाऊन. सुरुवातीचा आज बाजारभाव हा बावीसशे पन्नास रुपये म्हणजे दोन हजार रुपये ते दोन हजार दोनशे पन्नास रुपये असा दिसून आलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित ऐका, नीट ऐका व्हिडिओ मी काय म्हणतोय. सुरुवातीचा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे दोन हजार आणि दोन हजार दोनशे पन्नास रुपये, बावीसशे पन्नास रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. आज हायेस्ट बाजारभाव बावीस ते तेवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि आज जी आवक आहे ती आवक कालच्यापेक्षा दहा गाड्यांनी आज आवक जास्त दिसून आलेली आहे. सर, मी आपल्या चॅनलची लिंक एम पीच्या ग्रुपवर टाकली. बाळासाहेब पडवळ यांचा कमेंट आहे, सर मी आपल्या चॅनलची लिंक एम पीच्या ग्रुपवर टाकलेली आहे. धन्यवाद बाळासाहेब, खूप खूप मनापासून आभारी आहे. आता जरा बाहेर जातो मी. अं, इथं बघू शकता तुम्ही, हे कालचं पावसाचं पाणी आहे. काल जोरात पाऊस झालेला आहे, सकाळी पण थोडाफार पाऊस होता. आता जरा बाहेरचं दृश्य तुम्हाला दाखवतो. बाहेर आउटसाईडला बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण तर आहे, ढगाळ आभाळ आहे, पण पाऊस सध्याला नाही आहे. काल भरपूर पाऊस होता. सरासरी काय आहे बाजारभाव, सुधारणा आहे का, काय वाटते बाजारभाव? बघा, अं, काय नाव आहे यांचं, वैभव. आवक कमी असल्यामुळं पन्नास चाळीस आवक हे कमी असल्यामुळं बाजारभावामध्ये आपल्याला फरक दिसून येत आहे.